महायुती सरकारचं पहिलं अधिवेशन नागपूरला होत आहे. हिवाळी अधिवेशन सोळा ते एकवीस डिसेंबर दरम्यान पार पडणार आहे. हिवाळी अधिवेशन पाच दिवसांचंच असेल. प्रश्न उत्तरांचा कालावधी नसल्यानं पहिलं अधिवेशन कमी दिवसांचं असणार आहे. पहिल्याच अधिवेशनामध्ये विरोधी पक्षनेता नसणार आहे. या अधिवेशनात लाडक्या बहिणींच्या वाढीव रकमेवर निर्णय येण्याची शक्यता आहे. नागपूर अधिवेशनावरून संजय राऊतांनी काय टीकास्त्र डागलंय बघूया.
म्हणतात मोदी पॅटर्न किंवा अमित शहा पॅटर्न. केंद्रामध्ये लोकसभा, राज्यसभा, संसदेमध्ये प्रश्न विचारले जाऊ दिले जाऊ देत नाहीत आम्हाला. आम्ही एखादा प्रश्न विचारला की संसद बरखास्त करून पाच मिनिटात लोकसभा स्पीकर आणि राज्यसभा चेअरमन निघून जातात. आता इतकं बहुमत आहे यांच्याकडे, हे उद्या विधानसभेचं अधिवेशन सुद्धा घेणार नाहीत. अधिवेशन सागर बंगल्यावर घेतील किंवा नागपूरला घेतील बंगल्यावर, त्यांच्या प्रांगणामध्ये. विरोधी पक्षाला संपवून टाकायचं, खतम करायचं, लोकशाही टिकवायचीच नाही, अशा पद्धतीचं राज्य महाराष्ट्रात चालू आहे. म्हणून काल बाबा आढाव आढाव जे आत्मक्लेश आंदोलन केलं त्याला पाठिंबा द्यायला आम्ही गेलो आणि पुढल्या आंदोलनाची रणनीती ठरवण्यासंदर्भात आमच्या चर्चा आणि बैठका सुरू आहेत.